गावाच्या एका छोट्याशा कॉलेजमध्ये तो एक साधा गरीब घराचा मुलगा होता, अजय. आई वडील रोज मजुरी करून त्याला शिकवत होते. तर ती समीरा श्रीमंत घराची मुलगी, पण हृदयाने साधी, निरागस. पहिली भेट झाली ती कॉलेजच्या ग्रंथालयात. तो पुस्तक शोधत होता आणि तिच्या हातून पुस्तक खाली पडलं. अजयने उचलून दिलं आणि दोघांचे डोळे भिडले. त्याच क्षणापासून त्यांची कथा सुरू झाली. हळूहळू दोघं खूप बोलायला लागले. अजयचं साधेपण, त्याचा मेहनती स्वभाव समीराला खूप भावला. त्याच्याकडे पैसा नव्हता, मोठेपणा नव्हता, पण त्याच्या डोळ्यातली प्रामाणिकता तिला जास्त श्रीमंत वाटत होती. आणि अजयसाठी समीराचे हसू, तिचं प्रेमळ मन म्हणजे आयुष्याचं खरं सुख होतं. पण घरी जेव्हा कळालं तेव्हा सगळं उलटंपालटं झालं. समीराच्या वडिलांनी कठोरपणे सांगितलं, हा मुलगा गरीब आहे, त्याच्याकडे घर नाही, भविष्य नाही, तुला सुख देण्याची ताकद नाही, विसरून जा त्याला. समीराच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिचं मन अजयशिवाय काही मानायला तयार नव्हतं. ती शांतपणे उत्तरली, बाबा, पैसा सुख देऊ शकतो, पण खऱ्या प्रेमाचा आधार देऊ शकत नाही. माझं खरं जगणं अजयसोबतच आहे. घरच्यांचा विरोध, समाजाची नजर, नातेवाईकांची टीका सगळं असूनही दोघांनी एकमेकांचे हात घट्ट पकडले. त्यांनी ठरवलं, आपण एकत्र राहणार, जग काहीही म्हणू दे. घरच्यांचा विरोध सहन करूनही अजय आणि समीराने छोट्या मंदिरात काही जवळच्या मित्रांच्या उपस्थितीत साधं लग्न केलं. ना ढोल ताशे होते, ना सोने चांदी होते, फक्त दोन जीवांचं एकमेकांना दिलेलं वचन होतं, आयुष्यभर एकत्र राहायचं. लग्नानंतर समीरा आली अजयच्या छोट्याशा घरात. कौलारू छप्पर, दोन खोली, आत एक जुनी चटई, काही भांडी आणि दिवा, इतकंच त्यांचं संसाराचं भांडवल होतं. श्रीमंतीत वाढलेली मुलगी, पण समीराने कधी तक्रार केली नाही. ती स्वतः स्वयंपाक करायची, पाणी भरायची, घरकाम करायची. अजय रात्रीपर्यंत कष्ट करून जेव्हा थकलेला घरी यायचा, तेव्हा ती त्याला हसून म्हणायची, आपलं घर लहान असलं तरी आपल्या प्रेमामुळे ते स्वर्गासारखं आहे. कधीकधी भाकरीसोबत फक्त कांदा असायचा, कधी दिवा लावायलाही तेल नसायचं, पण तरीही त्यांच्यातला विश्वास, प्रेम आणि सोबत कमी झाला नाही. अजयच्या मनात सतत एकच गोष्ट पेटत होती, समीरा माझ्यासाठी सगळं सोडून आली आहे, आता तिचं खरं सुख देणं हेच माझं ध्येय आहे. लग्नानंतरच्या दिवसात अजयने काम शोधायला सुरुवात केली. सुरुवातीला लहान सहान नोकऱ्या मिळाल्या, कधी दुकानात मदतनीस, कधी बांधकामावर मजुरी. पण प्रत्येक वेळी त्याला अपमान सहन करावा लागायचा. तुझ्याकडे क्षमता नाही, तुला काही मोठं करता येणार नाही, हे शब्द त्याला वारंवार ऐकावे लागत असे. अजय रात्री घरी यायचा तेव्हा थकलेला, निराश, पण समीरा त्याला पाण्याचा ग्लास देत शांतपणे म्हणायची, आजचा दिवस गेला, उद्या नक्की काहीतरी चांगलं होईल. मी आहे ना तुझ्यासोबत. समीराच्या त्या शब्दात त्याला नवी ताकद मिळायची. तो अपयशाकडून पळून न जाता त्यातून शिकायला लागला. हळूहळू त्याने स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू केला, एक लहान दुकानातून. सुरुवातीला तोटा झाला, कर्ज वाढलं, लोकांनी हसून दाखवलं. पण समीराने कधी त्याला थांबवले नाही. ती म्हणायची, कितीही वेळा पडलास तरी उठणं महत्त्वाचं आहे. आपलं भविष्य तुझ्या हातात आहे अजय. वर्षानुवर्षाच्या मेहनतीनंतर परिस्थिती बदलायला लागली. दुकान मोठं झालं, नवे ग्राहक मिळाले, कामगार वाढले. अजयचं नाव लोक ओळखायला लागले. तो आता गरीब घराचा मुलगा नव्हता, तो मेहनतीने उभा राहिलेला यशस्वी व्यापारी झाला होता. समाजात ज्या लोकांनी त्याला अपमानित केलं होतं, तेच आता त्याच्या घरी आदराने यायला लागले आणि समीराच्या डोळ्यात समाधान दिसू लागलं, कारण तिचा नवरा तिचं स्वप्न खरं करत होता. वर्षानुवर्षाच्या संघर्षानंतर आज अजय आणि समीरा सुखी संसारात जगत होते. मोठं घर, गाडी, व्यवसाय, समाजात मान सन्मान सगळं त्यांच्या मेहनतीने मिळालं होतं. पण अजयसाठी खरं सुख पैशात नव्हतं. तो रोज सकाळी जेव्हा समीराकडे पाहायचा तेव्हा त्याला जाणवायचं, ही मुलगी माझ्यावर विश्वास ठेवली म्हणूनच मी इथपर्यंत आलो. त्याचं आयुष्य आता आनंदाने चाललं होतं. एकमेकांसोबतचे छोटे क्षण, एकमेकांची काळजी हेच त्यांचं खरं समाधान होतं. एका रात्री अजय काम करत बसला होता. समीरा पाणी प्यायला उठली आणि थोडी नाराज होऊन म्हणाली, किती काम करशील अजय? आता आपल्याकडे सगळं आहे, तरी तुला माझ्यासोबत वेळ नाही का? अजय हसला आणि तिच्या हातात एक छोटं बॉक्स ठेवलं. त्यात एक साधीशी अंगठी होती. तो प्रेमाने म्हणाला, लग्नाच्या दिवशी तुला गिफ्ट द्यायचं होतं, पण त्यावेळी माझ्याकडे काहीच नव्हतं. आज आपल्याकडे पैसा आहे, घर आहे, यश आहे, पण माझ्यासाठी सगळ्यात मोठं सुख म्हणजे तू आहेस. म्हणून हे अंगठी तुला देतोय, आपल्या प्रेमाचं खरं वचन म्हणून. समीराच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ते त्याला मिठी मारून म्हणाली, अजय, तू मला आयुष्याचं सगळ्यात मोठं गिफ्ट आधीच दिलं आहेस. ते म्हणजे तुझं खरं प्रेम आणि तुझा विश्वास. माझ्यासाठी हा सगळ्यात मौल्यवान दागिना आहे. त्यांनी जाणलं, खरं प्रेम म्हणजे पैशात नाही, तर एकमेकांच्या आधारात आणि त्यागात आहे. आणि हीच त्यांची खरी यशोगाथा होती. संघर्षातून जन्मलेलं प्रेम आणि प्रेमातून घडलेलं यश. जर तुम्हाला ही प्रेमकथा मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, खरं प्रेम म्हणजे काय. ही गोष्ट आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण खरं प्रेम सगळ्यांनी अनुभवायला हवं. अशाच मनाला भिडणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.